का बरं? का बरं?
ती मागच्या वर्षी मला ती फीस भरलेली चिठ्ठी दिली ती, तर अण्णांनी मला या वर्षीची दिली ती, तर त्याचं कामच नव्हतं, कारण की मागच्या वर्षी देऊन झालती, तर मी फाडलेली. तर ती दुसरी दुसरी बदली दीदी बोलत होती की तसं का करायली, सांगू का बाबाला लाव? मी सांग बोलले, तर बोलायली की मोठ्यांशी तसं बोलतात का? ती काय लय मोठी मोठी आहे का?
मग फक्त सेकंड मध्ये आहे का?
सेकंड मध्ये आलीच तर. हा.
बर, थांब, तिच्याकडे बघू मग आपण. अजून कोण काय करतंय तुला स्कूल बसमध्ये?
आरोही दीदी सुद्धा करते.
आरोही दीदी?
पण करत नाही, थर्ड मध्ये आहे ती.
थर्ड मध्ये आहे का?
हा.
मग ती तर ते दुसऱ्या दीदीपेक्षा मोठी आहे की.
मोठी नाही, थर्ड मध्येच आहे ना फक्त पण.
अंकल, आमच्या क्लास, आमच्या बसमध्ये एक दोन मोठ्या मुली आहेत.
हा.
एक सिक्स मध्ये आलाय, एक सेवन्थ मध्ये आहे.
होय.
हा. आणि अर्णव दादा पाचवी मध्ये आहे.
होय.
हा, तरी सुद्धा.
आणि दुसरा मोठा दादा दहावीत आहे.
होय.
हा.
खूप मोठे मोठे मुलं येतात तुझ्या स्कूल बसमध्ये मग.
बसमध्ये ना ती अर्णव दादा आहे, तर मी त्याला अर्णव बोलते.
होय.
लयच बरं, तो पण मारत होता त्याच्या पेनचं, तेव्हा माझ्यापाशी पडलं, ती खिडकीच्या बाहेर फेकून दिलं मी. आणि ती बारकी मुलगी आहे आराध्या, ती त्याला
एका जोरात चापट हाणली आहे.
चापट हाणलेली त्याला. आणि काय बोलायला की नॉनसेन्स बोलत होती एवढी.
लॉट नॉनसेन्स असं बोलत होती.
काय खरं नाही बाबा, लयच खतरनाक आहे म्हणायचं मग ती.
अंकल, मी काल बस मधून येताना तसला मागच्या सीटवर नव्हतं बसलो, मामाच्या सीटवर बसलो, बसू लागलो.
मामाच्या साईडच्या?
हा.
कस काय? मामा तुला काल
बसायचं होतं त्यांनी, मग त्याच्या, ती जी त्याला मारते त्यालाच बसवलंय.
कुणाला मारतय?
म्हणजे जी मग मला काय पण बोलते त्यालाच त्याच्यासोबत बसवलंय दादानी. त्याचं पण नाव
स्वतः आलता.
हा?
ती स्वतः होता.
ते स्वतः होता म्हणताय की.
स्वतः आलता, स्वतः आलता.
आपण दोघं बोलत होता ती.
ती स्वतः आलता, मला बघून ती बी आला पुढं. मी त्याला एक हाक सुद्धा मारली नव्हती.
एक हाक पण मारली नाही?
नाही.
मग ताई, तू पण तुला हाक न मारता जाऊन बसायचं ना मग.
पण मी पहिले येतच नाही, काकानी मोठ्या बसच्या पलीकडे लावलेली व्हॅन, मग मला दिसली नाही.
मग दादाला कसं काय दिसली?
मला दिसली, मी मोठ्या बसच्या पलीकडे बघून मागं जात असतो.
बघ.
का? काय होतंय तरी?
काय होतंय?
मम्मीलाच वाईटला मला बोलायला.
तसं करत जाऊ नको ताईला, मग एकटीला सोडून जात जाऊ नको तू.
अरे वा, अरे
फर्स्ट तरी बोलवायचं.
फर्स्ट मधला फर्स्ट फर्स्ट क्लास, सगळे फर्स्ट क्लासला असं सोडून देत असते.
असंच सोडून देते?
हा.
आम्ही जातो कुठं पण बसमध्ये.
कुठं पण जात जाऊ नका मग, फक्त बसमध्येच जात जावं.
आम्ही मोठ्या बसमध्ये गेलतो.
कशाला जात जाव आणि त्या मोठ्या बसवाल्याने घेऊन गेल्यावर?
अरे
अरे, पाठवलेलं.
असं आहे का?
वाटवलेलं.
पप्पा बोलायले.
आणि जेव्हा बस नसती तेव्हा त्या बसमध्ये यायचं.
असं आहे का?
हा.
पप्पा, अंकल.
हं.
ते बस.
चुप बस की तू आता.
ए यार, ताईला बोलू दे.
अरे ते मोठ्या बसवाले काका आमच्या बसवाले काकाचे फ्रेंड आहेत.
होय.
हा.
सर, पप्पा बोलायलेत की सगळे बसवाले काका आहेत ना, ते सगळे पप्पाचे फ्रेंड आहेत.
हा. होय.
हा.
सगळे ओळखीचे आहेत का मग?
हा.
बर.
म्हणून ते जेव्हा आम्हाला बस सापडत नसते, आम्ही बोलतो की काय बोल, बाबाचं नाव काय?
मग
ढेकणे मामा.
ढेकणे मामा.
ढेकले बाबाची बस कुठे आहे असं बोलते, तर ते कुठे लावली आहे ते सांगते.
होय.
हा, कोणत्या पण काकाला विचारलं तरी.
होय.
फक्त रिक्षाकडे जायचं नाही.
फक्त रिक्षाकडे जायचं नाही. बसवाल्यांना सगळं माहिती आहे का?
हा.
बसवाले सगळे.
रिक्षाकडे असं पण नाही जायचं, ती पकडून नेतात ते तसं बोलायला.
हा, मग तर तुला सांगितलं ना मी, जायचं नाही तसल्या याकडे म्हणून. फक्त आपल्या आपल्या मामाकडे जायचं.
अंकल, हिला मागच्या वर्षी रिक्षामध्ये बॅग ठेवलेली.
मी नाही, माझ्या फ्रेंडनीच ठेवलेली. मी उलट ती बॅग घेऊन माझ्या बसमध्ये जात होते.
मग कशाला दिली होती तुझ्या फ्रेंडला तू बॅग?
मी दिलीच नव्हती, ती स्वतः माझ्या बसमध्ये येऊन घेऊन गेलती.
असं आहे का?
हा.
मग तुझं लक्ष कुठं होतं?
माझं लक्ष होतं तरी
पकडलं होतं.
हा?
मी आणि ती मलाच धरायली सारखं.
का बरं?
सोड सोड बोलायला तरी सुद्धा.
का बरं पकडायला लागली होती तुला सारखंच?
मला काय माहित.
बॅग लयला.
ती म्हणत होती की माझ्या रिक्षात बस.
असं आहे का?
हा.
तुझी फ्रेंड आहे का ती?
हा.
तुझी फ्रेंड ला काय तुला घरी घेऊन जायचं होतं काय? हा, माझ्या रिक्षात बस, माझ्या रिक्षात बस. तू म्हणायचं का मला काय घरी घेऊन चालली का तू?
मी कधी पण स्रुवाच्या बसमध्ये जात असते.
कोणाच्या?
स्रुवा.
स्रुवा?
स्रुवा नाही, तिचं नावच घातलंय.